मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आज अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षातलं पहिलं वर्ष, म्हणजे जे आपण इंग्रजी साल म्हणतोय त्या नवीन वर्षातलं पहिलं वर्ष. खरं तर मराठी सालाप्रमाणे नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्यानंतर. ज्यावेळेला आपण ही पेन्शन योजना सुरू केली ते गुढीपाडव्याला बरोबर सुरू केली गेल्या वर्षाच्या. तर ह्या गुढीपाडव्याला बरोबर ह्या पेन्शन योजनेला एक वर्ष पूर्ण होते. तर आज आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या दर्शवेळा अमावस्या म्हणून संबोधली जाते. तर ह्या अमावस्येचं पेन्शन द्यायला मी निघालो आहे. मित्रांनो काल रात्री आपाचवाडीच्या घुमट मंदिरात रात्रभर जागर करून आज मी इथं आप्पाचीवाडी आडीमार्गे इकडं हुन्नरगीला पहिल्यांदा आलो. मित्रांनो दुसरे एक बाळूमामांचे सभागडी भीमराव बोते यांना आपण पूर्ण वर्षाची बारा हजार रुपये पेन्शन आपण दिलेली आहे. मी आता आलो मित्रांनो आप्पा गोरडे यांच्या घरी. तर यांना आपण ह्या महिन्याची एक हजार एक रुपये पेन्शन आपण सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांगलं, आप्पांच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, महालिंगरायाच्या नावानं चांगलं, मरगुबाईच्या नावानं चांगलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांगलं, शेळ्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, मौनी महाराजांच्या नावानं चांगलं, सत्यबाईंच्या नावानं चांगलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो हुन्नर घेऊन मी निघालो आणि थेट पोचलो अक्कोळला. अक्कोळला मामांच्या जन्मघरात. हे जन्मघर आहे मित्रांनो आणि इथे हे दादा बसले आहेत. ह्यांनाच ह्यांच्या घराण्यालाच दादूमामांनी हे घर विकलं होतं. तर तेच आता इथं बसून भंडारा लावायची सेवा करतायत. पूजा बघा किती छान मांडली आहे. मामांचं जन्मघर अगदी आहे तसं आहे मित्रांनो. आणि इथं दर्शनाला गर्दीसुद्धा हळूहळू वाढत आहे.
की हो मामांचं आहे, बाळूमामांचं घर आहे, पण एवढं हे नव्हतं हो.
हां हां
आता मालिका झाल्यापासून तर मग जरासं लोकांना जरा जरा माहित होईल तसं ते
लोकांना कळायला लागलं. हां, पहिला व्हिडिओ आम्हीच टाकला ह्या घराचा.
माहिती आहे. मी तुम्हाला म्हणून तुम्हाला आल्यानंतर का म्हटलो, मी आल्यानंतर ओळखलो तुम्हाला.
<laughs> हां, सगळ्यात पहिला व्हिडिओ मी टाकला. मग टाकल्यानंतर मग जरा जास्त माहीत झालं लोकांना.
हा, तुम्ही ते आता पॅक होऊन आलता तरी सुद्धा मी तुम्हाला ओळखलोय मी.
<laughs> हळूहळू मित्रांनो इथं सुद्धा गर्दी वाढायला लागली. भाविक येत आहेत. आणि हे बघा, पूर्वीचं बांधकाम जसं आहे तसं आहे, अजून काही बदल केलेला नाही यामध्ये.
आमचं नशीब म्हणायचो या ठिकाणी.
नाही हो, ह्या ठिकाणी जन्म व्हायचा म्हणजे साधी गोष्ट आहे का हो? हा,
होय. हा,
याचं नाव काय बा? ए बा, नाव नाव सांग बा, नाव काय?
तुझं नाव सांग बाळा. हे आमच्या भावाचा मुलगा.
भावाचं मुलगा काय? हां हां. मित्रांनो, इथं बारामतीहून आपल्या कुटुंबातील सदस्य आले, तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
शुभम सातव.
हां, तुम्ही?
अमोल व्यवहारे, बारामतीवरून आलो.
हां हां, बारामतीहून. का कधी निघाला बारामतीहून?
काल आलतो.
काल आला होता?
हा, आदमापुरात राहिलो.
आज मग परत थांबलेला. बरोबर. कधी व्हिडिओ कसे वाटतात बोला?
व्हिडिओ तुमचे खूप छान सर.
ज जन्मघरात पहिल्यांदाच आला आहे का ह्याच्या आधी आला होता जन्मघरात?
जन्माला पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आला आहे.
हो.
चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांग बरोबर.
आता प्रसाद करायला चालू आहे. हा, आमलीच आहे घ्या जावा प्रसाद.
हा, घेतो घे बाकी.
हा.
हा, तिथे घेऊन जा.
तुम्ही सुद्धा दर्शन घ्या मित्रांनो, आणि हे व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोचवायला विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओ फक्त बघताय आणि सोडून देताय, व्हिडिओ शेअर करत नाही. ते शेजारी लाईकचं जे बटन आहे ते लाईकचं बटन दाबत नाही. व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईकचं बटन दाबा. नमस्कार, नाव सांगा की. नाव सांगा.
माझा संतोष माने.
इथं कसं काय ते सांगा, म्हणजे सगळ्यांना कळू दे.
आता सगळ्यांना कळायला काय, हे बाळूमामाचं जन्मघर आहे.
नाही नाही, हे माहीत आहे तुमच्याविषयी, तुम्ही इथं कसं काय ते सांगा म्हणजे.
हां, इथं आमच्या आजापासून आम्ही इथं आहे.
हां,
ज्या वेळेला आमचं गाव गडहिंग्लज हो.
गडहिंग्लज,
हां, त्यामुळे आजा आले होते आमच्या इथे.
प्रॉपर गडहिंग्लज तुमचं गाव?
हां, प्रॉपर गडहिंग्लज बेकनाळ.
बेकनाळ गाव. हां, आडनाव काय तिथं?
हां, बेकनाळ. तिथं आमचं आडनाव माने.
आत्ता नाव तुम तुमचं नाव सांगा की जरा.
माझं संतोष माने.
संतोष माने. आजांचं नाव?
आजाचं धोंडीबा माने.
हां, ते इथं आले मग.
ते इथं आले, कामानिमित्त आले.
हं.
मग त्यावेळेला आम्हाला घर नव्हतं, त्यावेळेला हे घर घेतलेलं आहे आम्ही हो.
हे घेतलं आहे म्हणजे दादू दादू आजांच्याकडनं घेतलं आहे.
हम्म, त्यावेळेला भेटलो. हां,
दादू आजांनी तुम्हाला विकलं हे घर.
घेतले घेतले.
बरं, ते कसं आहे मला माहीत आहे, पण ह्या लोक सगळ्या.
मग ते कसं आमचा आजा राहिले, मग वडील राहिले, मग आमचा सुद्धा जन्म इथंच राहिला.
हां हां, जन्म इथं लहानपणापासून तुम्ही.
आम्ही सुद्धा लहान मोठं इथंच झालो.
हा,
मुला मी जन्म इथं आहे माझा, इथं सुद्धा माझा सुद्धा जन्म इथं आहे.
आबा, मामा जन्मलेल्या घरात तुमचा जन्म म्हणजे.
माझा आहे आमचा, हा आमचा जन्म झालेला आहे. आम्ही आम्ही राहायला पण इथंच होतो.
<laughs> राहायला इथं होता?
राहायला पण इथंच.
होय.
आमचा भाऊ म्हणा, भावाचा पण इथंच जन्म, राहायला इथंच.
हां हां हां, बरं बरं.
आत्ता सध्या मला वाटतं एक आठ दहा वर्षामध्ये आम्ही बाहेर तिकडे राहायला आहे.
आठ दहा वर्षात तिकडे बाहेर गेला राहायला.
हां, बाहेर गेलाय.
हां हां हां, या इकडे या की.
नमस्कार. इथं जन्मघरामध्ये प्रसाद सुरू आहे. आज आज अमावस्यानिमित्त प्रसाद केला आहे. आता सध्या आंबील इथं सुरू आहे आणि दुपारी इथं महाप्रसादाचं नियोजन केलं आहे, तर त्याविषयी आपण माहिती घेऊयात. हां बोला.
माझं नाव संतोष माने. इथं महाप्रसादाचं नियोजन चालू आहे आणि नियोजनासाठी बाळूमामाचे निष्ठावंत भक्त आहेत.
हां बोला.
शे नाव सांगा.
अरुण भोपळे.
आमचं गाव कुठलं सांगा पहिल्यांदा.
आमचं गाव अक्कोळच, प्रॉपर अक्कोळच.
अक्कोळच. अक्कोळच काय?
माझं नाव अरुण नारायण भोपळे आहे.
हां हां.
आम्ही इथे या हे घर आमचं स्वतःचं आहे.
यांचंच घर आहे.
इथं घर आहे, घरच आहे.
हां, आमचं स्वतःचं घर आहे.
आजचा प्रसाद तुम्हीच हे केला आहे.
नाही, असं प्रसाद म्हणजे कोण कधी येतील भक्ताने ते आम्ही इथं प्रसाद या घरी करतो आहे,
हां. या ह्या घरी
सेवा करतो.
सेवा करतो
प्रसाद असतोय
हम्म,
आहे.
दर महिन्याला,
दर महिन्यात
हा दर महिन्याला प्रसाद असतो अमावस्याला.
हे अमावस्याला. मग तुमचे हे पहिले खोली तुम्ही प्रसादासाठी खास असं दिलेले.
नाही पुर हां, पहिले सामान वगैरे
हां
पूर्ण घरच म्हटलं तरी चालेल.
ठेवायला सगळं पूर्ण घरच वापरतो आहे.
पूर्ण घर पूर्ण घर
घर बाळूमामाच्या यासाठी प्रसादासाठी देतात त्यांनी वापरण्यासाठी.
होय काय,
हा,
अमुशाला पड.
होय काय? हां हां बरं बोला, तुमचं नाव सांगा की.
नमस्कार, माझं नाव गणेश गोपाल मुदाळे. मी राहणार अक्कोळ. मी प्रत्येक अमुशाला इथं सेवेला असतो बाळूमामांच्या घरात आणि काय होते ते सेवा करत असतो.
बरं. हां हां हां.
आदल्या दिवशी पण असतो, दुसऱ्या दिवशी पण पूर्ण दिवसभर असतो.
बरोबर.
आपण आपल्या हातानं काय सेवा होते ते कर करत जातो.
करत राहायचं. हां
परगावचं भक्त येतात, लोक येतात, त्यांना प्रसाद हे ते हे सांगायचं, इथं काय असेल ती सेवा करायचं.
हां हां हां. बरोबर बरोबर.
एवढं का
तरी आज किती लोकांचा प्रसाद होतो आहे तुमचा?
कमीत कमी साडेचारशे लोक ते पाचशे लोकांचा प्रसाद होतो.
साडे प्रसाद किती वाजता सुरू होतो आहे काय?
साडेचारशे ते पाचशे लोक.
आमचं जरा ह्या टायमाला लेट झाला आहे. नऊ वाज नऊ साडेनऊ वाजता चालू होतं आहे.
नऊ साडेनऊला प्रसाद चालू राहतो.
साडेबारा एक वाजेपर्यंत असतो आहे.
एक वाजूपर्यंत असते.
प्रसाद
आणि बा
एक नंतर तिकडे बा दुसऱ्या देवळात असतो आहे प्रसाद,
एक नंतर तिकडं असतो आहे.
बाळूमामा हां,
तिकडे प्रसाद असतो एक हां.
मग साडेनऊ ते एकपर्यंत इथं असतो आहे प्रसाद. भक्तांनी लक्षात ठेवा, जर साडेनऊ ते एक दरम्यान आला तर इथं प्रसाद तुम्हाला प्रसादाचा लाभ मिळेल. आणि विशेष म्हणजे मामा ज्या घरात राहिले, मामा ज्या घरात जन्म झाला, मामांचा ज्या घरात ज्या घरात मामांचं बालपण गेलं त्या घरात जायला मिळेल. आणि आपल्याबरोबर मित्रांनो अशी एक व्यक्ती आहे की मामा जिथं जन्मले तिथंच यांचा जन्म झालेला आहे. संतोष माने हे असं त्यांचं नाव आहे.
माने
तर मामा जिथं जन्मले तिथंच यांचासुद्धा जन्म झाला आहे. तर ह्यांनी ते घर ह्यांच्या आजोबाने, तुमच्या आजोबाने आजोबाने ते घर घेतलं होतं.
आजोबांनी
आणि तुमचं नाव सांगा.
ते आचारी सेवा करतात.
आमचं नाव सेवा
मी अनिल बापू नाईक, आचार्य आहे.
हां, कुठलं गाव?
मला पै अकोळच
अकोळ.
अकोळच. हां,
पहिल्यांदा ही जेवण करण्याची संधी मिळाली, सेवा करायला मिळाल्या.
सेवा सेवा मिळाली.
आता ह्या ह्याच्यात पहिल्यांदा किती महिने झाले हे प्रसाद?
हां, पहिल्यांदा.
एक वर्ष झाले की,
एक वर्ष झालं की हो.
एक
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं
वर्ष झालं. एक वर्ष झालं.
हां, दरवेळेला असतात त्यांचं कसं झालंय, आज काहीतरी
सेवा चालू आहे प्रसाद.
द्या
कामानिमित्त आचारी बाहेर गेल्या त्यांनी,
कामं या बाहेर गेले.
हां हां हां.
मग ह्यांना संधी मिळाली यावेळा.
दरवेळेला कोण असतं हे आचार्य?
सुनील मोरे
सुनील मोरे.
सुनील मोरे.
सुनील मोरे
बरं, ते काय कामानिमित्त गेल्यामुळं
हा कामानिमित्त
हा, काम बाहेर
बाहेर गेले.
गेले, मग
गेलं.
आज तुम्हाला मिळालं.
यांना आज बाळूमामांची सेवा करण्याची संधी मिळाली.
असेच तुमच्या हातनं वरचेवर सेवा होऊ दे आणि मामांचं कार्य तुमचे जसे सुरू आहे तसे माझी असे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मामांचं कार्य मोठं होत जाऊ दे.
संधी मिळाली. हां,
बोला बोला मामांच्या नावानं चांग
त्यामुळं चांगलं
चांग आहे भला बाळूमामाच्या नावानं चांग.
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 तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे हो.
मित्रांनो हे हे मित्रांनो हे काका आहेत, आपल्याला अकोळमध्ये भेटले आहेत आणि त्यांनी आपल्या व्हिडिओविषयी अगदी इत्थंभूत माहिती त्यांना आहे. कारण माझ्याविषयी मी कुठं जिथे जिथे गेलो तिथली सगळी माहिती सांगायला. काका नाव सांगा की.
माझं गणपती धोंडे बापू.
हां, कसे वाटतात व्हिडिओ, कसे वाटतात बोला.
व्हिडिओ फार छान झाले तुमचे. आतापर्यंतचे व्हिडिओ इतकं सुंदर झाले आहेत.
हां
आणि तुम्ही जे काय तिथं ते कुठल्या तरी एका नदीपाशी गेल्यानंतर पाय तुमचे ते खाली घसरले, पाय घसरला तुमचा, खाली पडला, त्यात राड झाली, सगळी पॅन्ट वगैरे राड झाली.
होय हां होय होय
तुम्ही खरोखर एवढी मोठी सेवा करत आहात की खरोखर पाठीमागचं तुमचं फार मोठं पुण्य आहे यात.
चांग
त्याशिवाय असं तुम्हाला मिळणार बी नाही आणि
मिळणार नाही आणि माझ्याच्यानं काय शक्य नाही.
लई सेवा दलित युट्यूब चॅनल टीव्हीवर
छान छान. नाही नाही, हाय हाय, मी पडल्याला तुम्ही दाखवल्यावर अरे बापरे म्हटलं, काय पण मोठं काम केलं तिने.
चांगलं बरोबर.
आणि हे बाळूमामाच्या नावाने चांगलं.
मी कोण करणार हे बघा, तुमच्याकडनं पण शक्य नाही, माझ्याकडनं पण शक्य नाही, त्याच्या मनात आहे म्हणून व्हायला लागले आणि काय नाही.
नाही नाही, खरं खरं.
चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
सांग.
मित्रांनो नमस्कार, मी इथं आलो आहे अक्कोळमध्ये. मामांच्या नातसून इथं राहतात सुवर्णाताई आरभावे. तर आपण त्यांच्या घरी इथं आलो आहे. जे जे हे घर जे आहे ते आदमापूरच्या ट्रस्टींनी हे बांधून दिलेलं आहे त्यांना. मामांचं घर ते आपण मगाशी बघितलं ते मामांचं घर आणि इथं ह्या नवीन घर त्यांना बांधून दिलेलं आहे. तर ट्रस्टींनी हे बांधून दिलेलं आहे. तर ह्या घरात सुद्धा मामांचे दोन नवीन फोटो इथं पुजलेले आहेत आणि इकडं देवारा सुद्धा केलेला आहे, आपण तो बघूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. दरवेळेला मित्रांनो तुम्ही बघतायच, पण ह्या वेळेला हे दोन फोटो नवीन आले आहेत, आपण ते बघूया. मित्रांनो इकडून आलो येतोय आपण, इकडून आपण इकडून जन्मघर आहे, जन्मघराकडून इकडून येतोय आणि इकडं या साईडनं येतोय ते मंदिराकडून येतोय. मंदिराच्या बरोबर समोरच्या गल्लीनं इकडं पुढं आला की पहिल्याच गल्लीला इकडं उजव्या हाताला वळला की इथं हे घर येते आपल्याला. हे मामांचं मामांचे नातसून इथं राहतात, सुवर्ण आरभावे. आपण आज जाऊया आणि त्यांना भेटूया. मित्रांनो इकडं आणि इथून पुढं गेला की लगेच इकडं इकडं गेला की तुम्हाला जन्मघर लागेल. मित्रांनो सत्यबाईंचा सुद्धा फोटो इथं लावला आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामा अक्कोळ यांची पत्नी श्रीमती सत्यवा देवी बाळू आरभावे अक्कोळ. आईंच्या चेहऱ्यावरचा भाव बघा फक्त. <laughs> आईंच्या चेहऱ्यावरचा भाव बघा कशा असतील आई ते विचार करा. साक्षात पार्वती देवी, पार्वती देवींनी ह्या जन्म ह्या युगात जन्म घेतला आणि भगवान शंकरांनी शंकरांच्या साथीनं त्यांनी संसार केला. त्यांच्या साथीनं जरी संसार केला नसला तरी वेगळाच. श्री सद्गुरू संत बाळूमामा अक्कोळ तीन ऑक्टोबर इथे त्यांचा सुद्धा मामांचा सुद्धा फोटो लावलेला आहे मित्रांनो. दोघांचा फोटो इथं आहे आणि इकडं देव्हारा केलेला आहे. हा देव्हारा बघा मित्रांनो.
मित्रांनो आपण सुवर्णताई अरभाव यांना ह्या महिन्याचे पेन्शन सुपूर्द करूया. Santosh Shamrao Raut YouTube family YouTube Balumama Krupa ब सन्मान निधी पेन्शन योजना बाळूमामांच्या सवंगड्यांना पेन्शन मार्गशीर्ष दरशिवाय अमावस्या गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. तर आपण आईंना ही पेन्शन सुपूर्द करूया. कसं गेलता कोणाबरोबर?
आमच्या माहेरच्यानी गाडी काढलं तर.
या घेतल्या बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मरायांच्या नावानं चांग भलं, मालिकरायाच्या नावानं चांग भलं, आई मायाकालीच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्यामल्यांच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. काशीच्या यात्रेविषयी सांगा तुमच्या.
हां, काशीची यात्रा करून आलो, राम अयोध्या.
हां
आमच्या माहेरच्यानी जबरी केलं म्हणून भावाने ते पैसे भरलं मग जाऊन आलो.
हां हां म्हणजे अयोध्या आणि काशी केलं तुम्ही?
अयोध्या, काशी, चित्रकूट,
हां
हे काय शिर्डी, माहूरगड.
हां किती दिवस? माहूरगडला सुद्धा गेला?
माहूरगडला सुद्धा तेरा दिवस तेरा दिवस गेलो होतो.
होय. किती दिवस गेला होता? तेरा दिवस. कशा काय केलं होतं?
हे काय ते लजगरी होती, पन्नास साठ माणसं होती.
लग लक्झरी होती? साठ माणसं होती?
होय.
होय.
बायका पन्नासवर होत्या, बापे दहा बारा होतं.
हां हां. मग किती खर्च होत आहे प्रत्येकी?
पंधरा पंधरा हजार रुपये भरले होते.
पंधरा हजार रुपये भरलेला.
सगळं त्यांच्याकडे, जेवण खर्च, खोली भाडं बिडं सगळं त्यांच्याकडे.
हां. किती दिवस?
तेरा दिवस.
तेरा दिवस लागलं. लक्झरी, मोठी लक्झरी होती.
मोठी लक्झरी होती.
म्हणजे काय काय काशी बघितला, काशी विश्वनाथाचं दर्शन घेतला, अयोध्या अयोध्येला गेला होता, श्रीरामाचा हनुमानगडी बघितला काय?
दर्शन. बघितलं की.
हनुमानगडी राम मंदिर बघितला.
हां, बघितलं.
वस्ती कुठं कुठं झाल्या वस्ती?
वस्ती तेवढं काय लक्षात राहिलं नाही हो.
लक्षात राहिलं.
पुण्यात पुण्याच्या बालाजीपाशी एक वस्ती केलं होतं, परत शिर्डीपाशी, शनी शिंगणापूर, हे सगळं केलं खरं वस्तीवर गाडीत बसायचं असं.
बरं. हां. एक दिवस वस्ती करायचं आणि एक दिवस रात्रभर गाडीत बसायचं.
गाडीत होय, खोली करत होते एक रात्रीला आणि दुसऱ्या रात्रीला गाडी चालवत होतो.
हां हां हां. तेरा दिवसात सगळं संपलं. बरोबर. आणि कुठल्या कुठल्या गावची माणसं होती तुमच्याबरोबर?
मांगूरचीच माणसं होती, मांगूरची आणि इथल्या आपल्या अकोळातली.
मांगूर आणि अक्कोळ. मांगूर आणि अक्कोळचे होते. कसं वाटलं दर्शन?
छान छान वाटलं, मस्त.
<laughs> हां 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 हां.
कधी आम्ही काय बघितलंच नव्हतं, पण तिथं जाऊन
काशी करून आला, एकदा जन्म सफल झाला म्हणा. हां.
झालं बघा.
आणि र
नाहीच नाहीच म्हणत होतं आमचं भाऊ, त्याने जबरी करायला लागला, पैसे आमचा आम्ही भरतो खरं, तो जाऊन ये खरं.
हां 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 हां. एका माणसाला किती खर्च आला?
म्हणजे आपलं गाडी खर्च पंधरा पंधरा हजार.
पंधरा हजार. हां.
हां, मग आपण वा वायफळ काय खर्च करेल ते मग ते वेगळं.
खर्च केला ते वेगळं. हां. आणि जेवण आणि प्रवास पंधरा हजार.
हां, जेवण, प्रवास, खोली भाडं सगळं पंधरा हजार झालं.
बरं. चला, चांगलं बाबांच्या नावानं चांग चांग.
चालेल.
मित्रांनो नमस्कार. आता आलो इथं पांगीरला निवृत्ती फेगडे मामांच्याकडं आणि त्यांनासुद्धा आपण ही पेन्शन योजना सुपूर्द करणार आहोत.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.